मुलांनो कसे आहात? ओके, संख्या आपण मोजूया. वीर चालू कर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15.
ओके, छान संख्या मोजल्यात हा. आता आपण एक खेळ खेळणार आहोत, टप्प्याने संख्या मोजणार आहोत. तुम्हाला खेळ खेळायला आवडतं ना? आपल्या इथं ससा आलेला आहे. ससा कोण आहे पहा. आपल्या वर्गातील देवराज हा ससा आहे. देवराज, तुझ्याजवळ किती संख्या आहे?
2.
2 ही संख्या आहे. देवराज हा ससा आहे. पाहूया बरं देवराज काय करतोय. बाळा, उड्या मारायची असतो काय? ओके, हा ठीक आहे, मार उडी. गुड. ओके, देवराज कोणत्या संख्येवर उभा होता?
2.
2 या संख्येवर देवराज उभा होता. त्यानंतर त्यानं उडी कोणत्या संख्येवर मारलेली आहे? 5 या संख्येवर उडी मारलेली आहे. त्यानंतर त्यानं कोणत्या संख्येवर उडी मारलेली आहे? Okay, good. 8 नंतर त्यांना कुठल्या संख्येवर उडी मारलेली आहे? 11 नंतर कोणत्या संख्येवर उडी मारलेली आहे? ओके, आता देवराज नावाचा ससा आहे, हा 2 या संख्येवर उभा आहे. त्रिशा, 2 नंतर त्यानं उडी मारली, 5 पर्यंत उडी मारलेली आहे. 2च्या पुढं 3 एक संख्या, 4 दुसरी संख्या, 5 तिसरी संख्या. 2च्या पुढे 3 संख्या आहेत, 5 येत. 5च्या पुढे 3 संख्या आहेत, 8 येत. 8च्या पुढे 11 3 संख्या आहेत, 11 येत. 11च्या पुढे 3 संख्या मोजल्या तर 14 येत. या ठिकाणी आपण संख्या टप्प्याने मोजणे हा घटक घेत आहोत. बाळा मोठ्यानं म्हण.
2, 5, 8, 11, 14.
2च्या पुढं 3 संख्या मोजल्या की 5 येतं. 5च्या पुढे 3 संख्या मोजल्या की 8 येतं. 8च्या पुढे 3 संख्या मोजल्या की 11 येतं. आणि 11च्या पुढे 3 संख्या मोजल्या की 14 येतं.
14.
अशा पद्धतीनं राहत वरती करा तुम्ही संख्याचं. Okay, good. तुम्ही नाही, फक्त त्या पुढच्या आहेत ते, पुढच्या आहेत ते. ओके, इथं आपण 3चा टप्पा पाहिलेला आहे. मोठ्या आवाजात म्हण.
2, 5, 8, 11, 14.
ओके, छान. प्लीज तुम्ही मागं. शौर्य नावाचा ससा आहे. बाळा पुढे ये. शौर्य किती संख्येवर उभा आहे पहा.
3.
ओके, शौर्य उड्या मारतोय. बाळा उड्या मार. ओके, छान. ये बाळा इकडे जागेवर तुझ्या त्या बाजूला. ओके, शौर्य 3 वर उभा होता आणि 3 नंतर त्यानं उडी मारलेली आहे. कोणत्या संख्येवर उडी मारली बघा शौर्यनं? 3 नंतर 6. बाळा ये पुढे इथं. ओके, 6 नंतर पुढे 9 नंतर बाळा पुढे 12 नंतर.
9, 12,
ओके, शौर्य कोणत्या संख्येवर उभा आहे? मोठ्या आवाजात म्हण. 3.
3, 6, 9, 12, 15.
ओके, या टप्प्याने येणाऱ्या संख्या आहेत. 3च्या पुढे 3 ने टप्प्याने येणाऱ्या संख्या आहेत. आपण टप्प्याने मोजलं तर अशा पद्धतीने संख्या आपल्याला मिळतात. टप्प्याने संख्या मोजणार आहोत. बाळ शिवम पुढे ये. किती आहे संख्या सांग?
4.
ओके, शिवम जवळ 4 ही संख्या आहे. 4च्या पुढे 5च्या टप्प्याने येणारी संख्या कोणती असेल त्यांना पुढे यायचं आहे.
9.
9 आहे. 9च्या पुढे 5च्या टप्प्याने येणारी संख्या कोणत्या पुढे या?
14.
ओके, 4च्या पुढे 5च्या टप्प्याने येणारी संख्या कोणती आहे?
9.
9च्या पुढे 5च्या टप्प्याने येणारी संख्या कोणती आहे?
14.
14. ओके, गुड, छान. थोडंसं पाठीमागे चला. बाळा बंद कर. विद्यार्थी मित्रांनो, आपण टप्प्याने येणाऱ्या संख्या मोजत आहोत. पाहूया आणखीन काही उदाहरणं घेऊया. बाळा ये पुढं. किती आहे तुझ्याकडं?
1.
1. 1 संभवीकडं 1 आहे. 1च्या पुढे 7च्या टप्प्याने संख्या आपण मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. किती संख्या आहे?
8.
8. 8च्या पुढे 7च्या टप्प्याने संख्या मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7.
15.
15 संख्या आहे. 7चा टप्पा मोठ्या आवाजात मान किती आहे?
1.
1च्या पुढे 7च्या टप्प्याने संख्या 8च्या पुढे 7च्या टप्प्याने संख्या ओके, अशा पद्धतीने आपण टप्प्याने येणाऱ्या संख्या पाहत आहोत.
8. 15.
तुम्हाला समजलं आहे का? आम्ही टप्प्याने संख्या मोजतो. आम्ही टप्प्याने संख्या मोजतो.